आपल्या महिला मंडळ काय करतात बघू. आज जागतिक महिला दिवस आहे ना, तर काय चाललंय बघू त्यांचं. राम राम.
राम राम.
काय चाललंय?
बसलोय.
चहाची वाट बघताय का?
हा.
चहाची वाट बघताय?
नाही आहे.
<laughs> आणल आणल.
ते काय दुखते.
पाय दुखालेत होय? दुखते तर खाली सोडत जाऊ नका, मोकळं लय बाहेर फिरायचं नाही.
नाही नाही.
काय चाललंय मग? बसले. मृदुला आजीने ड्रेस घातलाय. कोण आहे तुम्ही? हा, हिटलर. आणि तर ताई काय म्हणतात? आणि तर ताई खूप छान दिसतात तुम्ही तर बाबा, खूप मस्त ड्रेस घातलाय तुम्ही. हा, आज आहे जागतिक महिला दिवस, तर आमच्या इथल्या महिला बघा कशा सुंदर नटलेत. आमची जुली काय करते, ही कोण आला डॉन म्हणून कुंभारला न्याळतीये. तर आमच्याकडून सगळ्यांना जागतिक महिला दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि प्रत्येक महिलांना आमच्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांकडून खूप सारे आशीर्वाद.
महिलांचा जागतिक दिन असतो.
हा
महिला कामधंदा कशा करतात घरामध्ये, परपंचामध्ये, संसारामध्ये तो दिवस मानला जातो आणि त्यांचा सत्कार केला जातो.
हा. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला तुळशीपशी, उजड पडला देवापसी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. हा, अरे बापरे, आणि तर ताई पण टोपी घालून आल्या. <laughs> आणि तर ताई कुठं सापडली टोपी तुम्हाला?
टोपी दिली होती तुम्ही.
हा का, उन्हात बसताना तुम्ही म्हणून मी दिली होती टोपी तुम्हाला. आज काय बाबा तुम्ही दिसत नाहीये, टोपी जरा वरती करा. हा, आज काय नाही, आमच्यात सगळ्या महिला आज त्यांच्या मनाने कराय, म्हणजे मी कधीही कुठल्याही आमच्या आजीला अडवलं नाही की हे घालायचं नाही ते करायचं नाही. जगू द्या त्यांना, त्यांचं आयुष्य कसं आहे तसं, त्यांना ज्याच्यात आनंद भेटतो तसंच जगत राहायचं, बरोबर ना? छान ना? तुम्हाला आवडतं? तुम्हाला जसं आवडतं तसंच राहा तुम्ही, काही बदल करू नका. हा, छान मस्त. हे बघा इकडं काही महिला बसल्यात, इकडं काही महिला बसल्यात, आणि ही महिला काय प्रोग्राम करणार आहेत आपल्या इथं बघूया आपण. काय करताय आणि ताई?
हा, चालायचं.
हा, आमच्या आणि ताईचा रॅम्प वॉक. हा हा, परत एकदा.
हा, मस्त, छान, टाळ्या वाजवा. जलवा. हा, काय करते आमची मनाजी? हा, कशी? हा, छान छान छान, मस्त. कसा पाय पाय आहे तसाच टाकते बघा. हे काय रॉंग, आम्हाला काय हे जमलं नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा हा, बसा. या इकडे मंदाई, पुढं जा, तिकडं जा आधी. बघ, नाही, शाहरुख खान आहे ते, अक्षय कुमार, अक्षय कुमार. हा, ही आहे ती. बरं, राहू दे, राहू दे, फॅशन आहे ती. हा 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 हा, फिरा माघारी. हा
खाली वॉकिंग.
हा, वॉकिंग चालू आहे ती, खालची वॉकिंग आहे ती. खाली नेहमी पळती ना तशी वॉकिंग आहे. बसा.
हात पण हलवायचे.
हात एवढे का जोडवलेत काही कळतच नाहीये मला. ठीक आहे पण हा <laughs> Robot walking आहे.
Robot walking, robot walking.
<laughs> हा. छान, मस्त. हा, चला कलावती आजी. हा. पडचाल. हा, पण पाय तसं टाकायची काही गरजच नाहीये. हा? म्हणून आजीला हसली, पडशील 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 खाली डोक्यावर. ठसका लागला, पाणी द्या आणि ततई म्हण आजीला आणून. हा, छान छान छान, लय हसली म्हण आजी एकदम असं. मग दिले आणून थांब पाणी. चला आता मृदुला आजी. हा, हे काय?
Boy walk,
<laughs> मन आजी आमची कसला वॉक आहे तो?
boy walk.
<laughs> नाही, छान छान छान. चला अजून एकदा. बरं ठीक आहे अक्का, चला. छान छान, कोणीतरी म्हणा की अक्काला छान. हा, छान अक्का.
छान छान. कठपुतली वॉक, कठपुतली वॉक.
हा, कठपुतली वॉक. हा, बसा.
अरे, हे काय का वॉकिंग?
हा, हे काय का वॉकिंग?
हात बीत हलवते.
हे काय वॉकिंग कसलंय काय काय माहीतच नाही आम्हाला.
असं वाटेल आंधळच माणूस चाललाय.
वाटणी आंधळाच माणूस चाललंय. हा,
चला मग.
झाला का वॉक संपला?
अजून एक छान वॉकिंग करा. अगं बाई, आता टाईटच झालं.
हा, छान.
Very good, very.
<laughs> पडली नाही, पाया पटली. चला बसा. हे काय लंगडी लंगडी काय तंगडी धरून लंगडी खेळत पळाली कोंबडी. हे आम्माच आहे, आम्मा. हा मस्त.
तुला कोणता राय पोपट?
<laughs> छकुली आजीचा रॅम्प वॉक करते. छकुली आजी बास, टाळ्या वाजवा छकुलीला.
पळू नका.
हा हा रुबाबदार गडी पैलवान मस्त. कसा आहे हा रॅम्प वॉक? हा <laughs> हा छान मस्त.
कोल्हापूरचा आहे.
टाळ्या वाजवा आजोबांसाठी, सगळ्यात भारी. भंडारी करायचं का? का आजोबांनी बघा लगेच म्हटले करायचं म्हणून. भंडारीनं आमच्या उठायचं नसतं दिवसभर मांडी घालून बसलं की. आणि तर ते काय करणार आहे आम्मा आणि तुम्ही? चला आम्मा. पण आजीला किती हसू येते.
तेच दुपारपासून यांचं मी बघत होते हसत.
दोघांचा चालला.
प्या की पाणी आता.
किती हसू येते आम्हाला, लय हसू येईल पण आम्ही हसत नाहीये.
अरे
हा, हा.
एक काय खायची?
काय करत होते आणि ताई तुम्ही दोघं?
हा, आम्ही दोघं ते असं मित्र मित्र मैत्रिणी.
कोण होत्या तुम्ही दोघी? हा. हा हा.
आणि मग ती माझ्या घरी येते बाटली घेऊन आणि बाटली उघडते आणि तू पिएगी क्या मेरे साथ ऐसा असं म्हणते.
हा. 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 हा हा.
आणि मग आम्ही दोघं प्यायला बसतो मैत्रिणी म्हटल्यावर.
हा.
आणि ती मला भरपूर पाजते आणि त्या पाजण्यात म्हणून मला खूप गटारीत टाकते.
हा. हा.
असेच ती. पुरे पुरे, प्लीज, I want respect नको.
अरे
आ.
हा.
हां
कर म्हणते आम्हा, आम्हा कर म्हणते, आम्हा कर म्हणते ग, आम्हा कर म्हणते.
हां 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 हां.
अजून अजून नाचायचे म्हणते तिला.
अरे
आज जागतिक महिला दिवसा दिवशी आमच्या घरामध्ये बघा काय चालू आहे आमच्या महिलांचं.
आता.
आता दोघी चला.
हा, मैत्रीण.
नाही नाही धरून पोलीस. नेलं पोलिसांनी पकडून.
चुकलं चुकलं, माफ करा, माफ करा. आता ह्याच्या पुढे आम्ही दोघेही रस्त्यामध्ये काही करत नाही आणि
रस्त्यावर नाही करायचं, रोडला नाही करायचं,
रस्त्यावरून आम्ही नाही गोंधळ नाही करत.
आपल्या घर बोलून आपण बोलू
हां, समजलं.
ना.
ह्यांनाही सांगा, ह्यांनाही सांगा.
जामीनदार नको का? जामीनदार नको का? जामीनदार आणा ना, जामीनदार आणा ना सही करायला.
हो. अरे बापरे.
सोडायला सही करायला नको का? फुकट आहे का?
हां.
जामीनदार येतोय, जा पुढं तिथं.
जामीनदार येत आहे तुला सोडवायला. हा
मी सोडवायला जामीनदार.
हा.
सही करायची त्यांच्या ह्याच्यावर
हा, दे पुस्तक.
फार्मा.
मोनाजी दोघींना सोडवायला. हा.
मग बेड्या निघायच्या त्यांच्या, तसे नाही निघत मग.
जावा घेऊन मोनाजी. सोडवलं मोनाजीने. हा, छान, मस्त. तर आज आमच्या जागतिक महिला दिवसाचा हा कार्यक्रम होता आणि आज आमच्या दोन आजींनी खूप सारी दारू पिली. आज आमच्या आमच्या आश्रमातच आम्ही असाच प्रोग्राम करतो आणि खूप आनंद घेतो. किती छान वाटलं वत्सल आजी.
छान, मला तर लय
आ कधीच खरं सांगते, हसल्याने ना माणसाचं आयुष्य वाढतं. खूप हसावं माणसाने, खूप हसावं.
हसले.
हसल्यावर माणसाचा चेहरा छान दिसतो, माणूस प्रसन्न राहतं. छकुली सांगितली ना, आज दिवसभर चाललंय म्हण दारू पिलेल्या माणसाचं, मामाचं आणि ताईचं दुपारपासून.
दुपारपासून हा दारू पिऊन राहिला.
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, जी है जब हमको आवाज दो, हम है यहीं अपने यहाँ, दोनों जहां अपने यहाँ, इनके सिवा जाना कहाँ.
अरे वा.
कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, न भूलेंगे हम न भूलेंगे तुम, ना यहाँ मरना यहाँ, इनके सिवा जाना कहाँ.
जीना
मी उगा तुटकं फुटकं तोडकं मोडकं गाणं म्हणले, पण खूप छान वाटलं आज सगळ्यांना. आणि माझ्या आश्रमातलाच आम्ही एवढेच जर लोक आनंद घेतो, जसंही असेल तसं आमचा छोटा मोठा प्रोग्राम आम्ही आमच्यात करतो. आणि किती आनंद वाटला सगळ्यांना.
काय वाजवा आता त्या गाण्याला तर लय छान गाणं झालं.
मस्त. तर प्रत्येकाने महिलांचा आदर केला पाहिजे आणि आपण पण महिला आहोत. मी तुमचा केले तर तुम्ही माझा करणार, हे कधीही विसरायचं नाहीये.
नाही.
प्रत्येक महिला जन्माला आल्यापासून ती मरेपर्यंत संघर्ष करते.
हो.
आई वडिलांचा, नवऱ्याचा, मुलांचा, पुन्हा सुनांचा, पुन्हा नातवंडांचा ती विचार करत त्यांचं सगळं करत जगत असते आयुष्य.
आयुष्य त्यातच जातं.
आणि आयुष्य पण जगावं, जगत राहावं, आयुष्यासंग झगडत भांडत पुढं जावं आणि नेहमी हसत राहावं. वत्सला आजीसारखं हसत राहावं. हसल्या बघा आमच्या वत्सला आजी. तर परत
लय हसले आजी तर लय.
असंच हसत राहायचं.
आणि एक दिवस इथला हसायचा प्रोग्राम होता तेव्हा तर काहीच करत नाही.
तर आणि आधीच हसतात ते आणि हसायचा प्रोग्राम ठेवतो आम्ही. हा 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 हु, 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 हा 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 हा. तो तर आमचं काही खरंच नसतं सकाळचं. तर आमच्याकडून परत एकदा जागतिक महिला दिवसाच्या हार्दिक आणि खूप सारे शुभेच्छा, आशीर्वाद.
अनेक शुभेच्छा. आशीर्वाद.
धन्यवाद.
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 आशीर्वाद.